होय देवा, गावातलेच अवघड झाले.
हम्म. लय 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 काय सांग पुरींचाच ना काय का पुरीचाच मॅटर आहे.
हा ना राव, तेच म्हणतोय, लय अवघड झालंय हाय का नाही?
एक नाही राहू.
त्याच्यामुळे तिकडे मी पुण्याला चाललोय कॉलेजला.
हा
हा का?
हा, इथं थांबायचं नाही बुवा.
अरे एक पण असं पाखरू दिसेना झिंग्या, काय काहीच नाही, लय अवघड झालंय.
पाखरू नाही, जिंगरूट नाही, फुलपाखोळी नाही. आणि ह्यांचं तर आपल्यापेक्षा अवघड आहे. ह्यांना तर इथं
लय
अरे म्हातारपण असंच सिंगल मराय,
हो टकलं पडले. तुम्ही तुम्ही मी चाललो बा पुण्याला, मला नाही राहायचं इथं.
रे आम्हाला सोडून जाऊ ना
लय बरं आहे राव तुझं मग.
गप्प आहे ते पुण्या पुरी आणतो ना.
ऐक की, ए जायचं का ह्याच्यावर जायचं का?
म्हणजे काय इकडे कोण येणार होता तू?
होय निकी आम्हाला निकी राव, ऐक की निकी राव, ऐक की.
आपल्याला नाही जुळत. तुम्हाला तू गबसा गेला का येड्यांची जत्रा तिकडे पुण्यात नको बुवा.
अरे
तुम्हाला असतोय पुण्यात, तुम्हाला मी मला नाही नेणार पुण्यात.
अरे होय
काय
हे
देवा, पुण्याला तू गेल्यावर आम्हाला आमचं कसं व्हायचं रे?
तिघं बी येतात ना आम्ही.
ती तुमचं काय होऊन दे तिकडं, पण मला भेटायचं ती मला भेटायचं नाही तुम्हाला नेऊन.
होय तिघं बी जाऊ ना आपण पण
अरे गावाकडे काहीच नाही राव. ऐक मग ऐक की, ऐक ऐक, काय एक करतो का तिकडून एक दोन तीन आणखी.
अरे नाही मग माझी चुकी काय त्यात? काय हा मग जमलं तर बघू आपण.
हा हा
हा
इकडं
असं म्हण ना,
हा जमन.
तिकडं आम्ही तिघं इथंच होतो.
ह्याला ह्याला त्यांच्या गळ्यात घालायचं.
काय लागा काय झालं
लय अवघड आहे रे.
अरे काय
लागा टकल थोक थोक गेले आता टकल पडायला लागले
ऐक की, तिथे गेल्या तुम्ही ते तसंच होणार आहे.
मित्र आहे आपला, लय दयावाले.
लई लई टकल पडायला लागले लागा.
आणतो आणतो एखादी दात फडकी चिंध्या फडकी आणतो.
तसलं असतोय लागा काय बी लागा.
हा, आ- ए तसं का
अरे आणतो की मग आता.
मग तसं नीट म्हण की लागा.
बोलतो रे रे, असं असते का कुठं?
बरं चालतंय चालतंय, बघू बघू.
हा दोस्त आहे ना?
लय आहे की बसा.
हा
बघ ना काही म्हणतोय लागा.
पाचशे पाचशे रुपये द्या
हा पैसे आमच्याकडून
कशाला आत्ताच
खर्चीला.
लाज लाज वाटते का तुला पैसे घेतो आमच्याकडून?
अरे खर्चीला खर्चीला
हा म- ऐक,
मग आलो आलो देऊ ना.
पैसे द्यावं लागते ना बुवा.
पैसे देतो पण ऐक, कसं सांगू, पैसेच लय तारांबळ आहे आता सध्या.
असली यार पण लागते ना.
ऐक की, काय करतो, अं, बैलच टाक ना पहिल्यांदी, मग तुला गुगल पे पाठवायला मला मग.
देऊ की
म्हणजे आमच्याच ह्याच्या कळत.
अरे खरं म्हणा, म्हणजे बॅलन्स टाक अगोदर.
फोन पे करून तुला
तुम्हाला पुरी पाहिजे का?
हा पोरी पाहिजे.
पाहिजे पुरी? हा, मग पैसे पाठवावं लागते.
होय ओके.
देऊ. काय झालं?
ऐक की, माझं माझं ऐक की, अहो, कसलं दिसायला भारी. होय ए ऐक की, बघून बरं का.
तू मागे थांब की.
अरे ऐक की, ऐक की, देवा देवा देवा, ऐक की, थांब की. ए तुम्ही थांबा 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 थांबा. होय जिंगी लयच भारी. ऐक की, विचारतो, ऐक की दमान्या, ऐक की,
आता तुम्ही फक्त बघा तिला कशी पटवतोय, फक्त कशी पटवतोय बघा. गप्प बसा सगळ्यांनी.
याच्याने काय होणार आहे तेव्हा?
तुझ्याने काहीच होणार नाही. बघ बघू बघ, पण मार खाय मार
हिला मी पटवतच असतो, तुम्ही डायरेक्ट गप्प बसा सगळ्यांनी. माझ्यासाठी
मार खाऊन बघा फक्त.
खायचं आम्ही जात असतो मग. मा- ए ए कुठं ना करशील ना बकर.
काय रे तुमचं मागापासून माझ्या माग माग
काय
काय म्हणजे काय मागा फिरतोय माझ्या मागापासून?
कुठं माहित आमच्या कुठं मागे आमचं काम चालले तर इथूनच घ्यायचे ना आपल्याला.
हम्म
हा तिथं जायचंय.
काय घ्यायचंय?
आम्ही जरा कामं घेतले तर
हा हा
होय, रस्त्याची कामं घेतली तर.
काय तुम्हाला काय नाही
होय, काय नाही म्हणलं. मगापासून काय दिसत नाही मला.
काय केलंय
काय केले?
काम होतं बरं का, लय काम आहे तसं
देवाने
काय काम आहे
मार नाही खात
सांगू
देवाने ह्याच्या अगोदर लय मार खाल्लाय.
सांग, काय काम आहे ते?
आता आता बघा, आता
आता खातोय काय?
काय
माझ्या पाका फक्त तुम्ही आता.
चालत
तुला काय करायचंय?
तुम्हाला बघितल्या बघितल्या काय झालं माहिती का, अशी घंटीच वाजली अहो म्हणा.
होय, काय झालं? होय, अरे काय तुला पटतंय आणि काय तू बोलतोयस?
हा लय आवडत राव तुम्ही मला.
काही पण बोलायचं उगाच.
असं नाही काय?
काय रे तुमचं?
असं नाही. हाणाची काय गरज होती बरं तुमची मग?
हाणायची काय गरज होती म्हणजे?
काय तर हाणलं, मी फक्त विचारलं होतं.
लय मार खाणार रे आता आपल्या.
तुला ऐकायचंय का?
हा सांगा काय.
माझं दुसरीकडे चालू आहे.
होय देवा, काय झालं रे?
थांब थांब, नीट उभा राहा.
काय म्हणली ती जिंकी?
काय नाही म्हणली सर.
हे सांग की राव, ऐकी ऐकी सांग की काय झालं?
काय झालं काय झालं
अरे काय नाही म्हणली म्हणा.
लयच फटाकडा वाजला रे, काय झालं नेमकं?
काय झालं
फटाकडा वाजला तुला, फटाकडेच पडले.
अरे पण लयच वाजला रे.
काय काय मित्र येईल का तू?
होय दाखव.
काय झालं काय झालं इकडे दाखव.
ओयो बोट म्हणजेच उमटलाय.
अयो,
आमच्या घरी सांगायचं ना कोणी.
मागच्या वेळेस तीन उमटलेले, आता आता
आता पाच.
अरे तुमच्यामुळे झालंय.
पाच. अरे लयच अवघड झालं गड्या देवाचं.
तुमच्यामुळे.
अयो अरे आम्हाला का आणतोय तू? अरे ओय देवा, ए, मारची नाही.